News24Network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त News24 नेटवर्कवर. शोध.
Vote for Vote for Vote for Vote for Vote for Arvind Sawant आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। Arvind sawant आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। Vote for Vote for अरे एक नंबर कौन है? कौन है? Arvind sawant आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। निशानी mashal mashal mashal, निशानी mashal mashal mashal.
अजिंक्य योद्धा Arvind sawant यांचा.
लुट रहा ये चमन अपना वतन, आंखों से अपनी लुट रहा ये चमन अपना वतन, आंखों से अपनी संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव, विजयी भव. गगन कहे विजयी भव. है रात की सुरंग भटकी है रोशनी, है छटपटा रही रोशनी. गगन कहे विजयी भव.
Arvind sawant आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
घायल है तेरा जल, तू नदी है राह बदल, पानी बुलबुला रहा है कल कल कल, तू निकल, तू निकल। माटी ने तेरी आज पुकारा, धरती ये पूछे बारंबारा, लुट रहा ये चमन तेरा वतन, आंखों से अपनी लुट रहा ये चमन तेरा वतन, आंखों से अपनी। संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव। गगन कहे विजयी भव। ओ विजयी भव।
Arvind sawant साहेब हॅट्रिक मारणार, मारणार म्हणजे मारणार. उद्धव बाळासाहेब ठाकरे mashal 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 जिंकणार जिंकणार जिंकणार. पूर्ण महाराष्ट्रामध्ये mashal फिरणार आणि जे आमचे विरोधात आहे, जे गद्दारी केलून गेलेले आहे त्यांना जाळवणार जाळवणार जाळवणार. mashal mashal mashal. Arvind sawant साहेब बरोबर एकदम निष्ठावान, ज्यांनी बाळासाहेबचे कट्टर शिवसैनिक, उद्धव साहेबांचे कट्टर शिवसैनिक, त्यांनी मंत्रिपदाला लात मारली, लात मारली असं बोलले तर ते सोडून आता निष्ठावान जिंकून येणार येणार येणार, mashal येणार mashal येणार mashal येणार. माझं नागरिकांना हेच आव्हान आहे, 1 नंबरचं बटन दाबायचं आणि mashal लक्षात ठेवायची, उद्धव बाळासाहेब लक्षात ठेवायचं, करोनाला किती कोणी काम केलं ते लक्षात ठेवायचं आणि समोरचे लोक जे वॉशिंग मशीनमध्ये गेले आहेत ते कसं आहे ते बघ.
जे आता प्रचार रॅली वगैरे चालू आहे त्याच्यावरनं विजय आमचा निश्चित आहे, कारण समोरचे उमेदवार त्यांना मराठी धड त्यांना उच्चार करता येत नाही आहे की ते विभागाची पण नावं टाकताना चुकीची टाकतायत, चुका करत आहेत. कोलबाच्या ठिकाणी कोलबा टाकतायत, त्यामुळे ती विजय आमचा नक्की निश्चित आहे.
बेस्ट संसदपटू पण त्यांना मिळालेला आहे. त्यामुळे पुन्हा पुन्हा त्या भारताचा पूर्ण विचार करणारा हा एकमेव संसदपटू आहे, ज्यांनी पुन्हा आपल्या विभागापुरता मर्यादित नसून पुन्हा अख्ख्या देशाचा विचार करणारा हा एकमेव खासदार आहे की त्याला सर्व देशाचं पूर्ण माहिती आहे.
खासदार
सर्व सर्वात जास्त विषय मांडणारा खासदार जो असेल तर Arvind sawant आहे.
पार्लमेंटमध्ये सगळ्यांचे विषय घेऊन
आणि त्याला पुन्हा नस नस प्रत्येक प्रत्येक विभागातलं पूर्ण माहिती पूर्ण असल्यामुळे हे तिसऱ्यांदा विजय 100% हॅट्रिक आहेच, प्रश्नच नाही.
Arvind sawant
समोरच्याचा एक वेळ डिपॉझिट पण जप्त होईल इथपर्यंत त्याचा प्रचंड आहे. आणि त्यांचा संपर्क एवढा आहे पूर्ण सर्व याच्यामध्ये सर्व पक्षाशी एक अभ्यास
त्यांचा लोकसभेचा अभ्यासू व्यक्ती म्हटलं, अभ्यासू व्यक्ती नेतृत्व.
नेतृत्व आहे.
नेतृत्व आहे, सर्व माहिती आहे त्यांना. आणि मेन म्हणजे जो माणूस ज्या निष्ठा जी काय असते ती निष्ठा त्या Arvind sawant साहेबांकडून शिकून घेतल्यासारखी. कारण ज्या पद्धतीने जे मंत्री असताना देखील पुढे एवढं मंत्रिपद पुढे आयुष्यामध्ये कोणाला मिळत नाही, परंतु ह्या Arvind sawant साहेबांना मिळाला. परंतु जो काय प्रकार घडला, बीजेपीने जी काय त्यावेळेला गद्दारी केली, जे सांगितलं गेलं ते आपल्यापासून दूर गेलं, शिवसेनेपासून दूर गेल्यानंतर एका शब्दाकरता Arvind sawant साहेब, उद्धव साहेबांनी सांगितलं की अरविंद तो खाली एरिया परत ये, वरे मंत्रीचा राजीनामा देऊन परत खाली इकडे दिल्लीवर इकडे महाराष्ट्रात एका शब्दाकरता कशासाठी का हा विचार कसला न करता एका शब्दाकरता त्या माणसाने पूर्ण मंत्रिपदाचा राजीनामा देऊन परत शिवसेना इथं आले, साहेबांबरोबर आले. हे एकनिष्ठपणा असतो, म्हणजे काही क्षणात काही मिळेल याचा विचार न करता, कोणत्याही गोष्टी विचार न करता हा माणूस प्रत्येक कर्मचाऱ्यांसाठी, सर्वांसाठी, प्रत्येक कामगारांसाठी आणि तळागाळापासून त्या वरच्या पूर्ण ह्याच्यापर्यंत सर्वांपर्यंत तो धावून येणारा एकमेव नेता आहे तो Arvind sawant साहेब आहेत. आणि एवढ्या प्रतिष्ठित एरियामध्ये देखील सर्वांचे विचार मांडणारा हा खासदार Arvind sawant.
Arvind sawant आगे बढ़ो, Arvind sawant आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. निशानी mashal mashal mashal, निशानी mashal mashal mashal.
अजिंक्य योद्धा Arvind sawant यांचा.
खासदार Arvind sawant साहेब गेल्या 10 वर्षापासून या दक्षिण मुंबईचं नेतृत्व करत आहेत आणि हे नेतृत्व करत असताना त्यांनी या दक्षिण मुंबई मतदारसंघातले जे प्रश्न आहेत ते अतिशय पोटतिडकीने त्यांनी लोकसभेत मांडलेत. मग या BDD चाळीचा प्रश्न असेल, या मतदारसंघातले जे प्रश्न आहेत, सर्व सामान्य जनतेचे जे प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न माननीय सावंतसाहेबांनी या लोकसभेच्या सभागृहात मांडलेले आहेत. इतकंच नव्हे तर त्यांनी शेतकऱ्यांचे सुद्धा प्रश्न मोठ्या पोटतिडकीने या लोकसभेत मांडलेले आहेत. मी अकोलाचा शिवसेना जिल्हा प्रमुख आहे. आमच्याकडची निवडणूक 26 एप्रिलला संपली आणि त्यानंतर सावंतसाहेबाच्या प्रचारासाठी खास करून आम्ही अकोल्यावरून सगळे आमचे पदाधिकारी या ठिकाणी प्रचाराला आलेलो आहे आणि तिसऱ्यांदासुद्धा माननीय सावंतसाहेब हे लोकसभेत गेले पाहिजेत यासाठी आम्ही या त्यांच्या प्रचारात सहभागी झालेलो आहोत. खास करून विदर्भातले आणि अकोला जिल्ह्यातले जे नागरिक इथं रहिवासी आहेत आणि त्यांचं मतदान या दक्षिण लोकसभा मतदारसंघात आहे, त्यांना विशेष करून आम्ही आवाहन करतो की माननीय सावंतसाहेबांनी ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांचे शेतमजुरांचे प्रश्न सभागृहात मांडले म्हणून आपण त्यांना मतदान करून निश्चितपणे विजयी करावं अशी मी सर्वांना विनंती करतो.